महाराष्ट्राच्या शेजारचं राज्य असलेल्या कर्नाटकमध्ये राज्य सरकारनं घेतलेल्या एका निर्णयानं नवीन वादाला तोंड फुटलंय. काँग्रेसची सत्ता असलेल्या कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सरकारनं बंगळुरूमधील एका मेट्रो स्थानकाचं नाव बदलण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. येथील शिवाजीनगर मेट्रो स्थानकाचं नाव बदलण्यात येणार आहे. या स्थानकाचं नाव सेंट मेरी स्टेशन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्यानं संताप व्यक्त केला जात आहे. काँग्रेसचे आमदार रिजवान अर्शद यांनी शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याची मागणी केलेली. विशेष म्हणजे या मागणीला मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सकारात्मक प्रतिसाद दिला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी थेट केंद्र सरकारला पत्र लिहिण्याची तयारी दर्शवली आहे. हा शिवरायांचा महाराष्ट्राचा अवमान आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हटवून त्याऐवजी दुसरं नाव देण्यास मराठी लोकांबरोबरच महाराष्ट्रातील लोकांचा तीव्र विरोध आहे. महाराष्ट्रामध्ये शत्रूला थोपवून धरल्यानं दक्षिण भारताला सुरक्षित ठेवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान असल्याचं शिवप्रेमींचं म्हणणं आहे. हा असा निर्णय महाराष्ट्राच्या अस्मितेचा धक्का देणारा आणि सर्व मराठी लोकांचा अपमान करण्यासारखा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या निर्णयावरून संताप व्यक्त केलाय. बंगळुरूमधील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. काँग्रेसमध्ये हा अपमान करण्याची परंपरा नेहरूंच्या काळापासून दिसून येते, असा टोला फडणवीसांनी लगावलाय. फडणवीसांनी पुढे बोलताना नेहरूंच्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकातील विचारांचा संदर्भ देत काँग्रेसवर निशाणा साधलाय. ज्यांच्यामुळे देश आणि स्वराज्य पाहिलं त्या शिवरायांचं नाव काढून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ नये, अशी सुबुद्धी काँग्रेस सरकारला मिळो, असा खोचक टोला फडणवीसांनी लगावलाय.